देवानां च ऋषीणां च गुरुं कांचन सन्निभं बुद्धिभूतं त्रिलोकेशं तन्नमामि बृहस्पतिम्। कन्या राशी. नमस्कार, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्रीजी घेवारे आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण गुरुग्रहाचं होणारं महाराशी परिवर्तन आणि त्याचा कन्या राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती घेणार आहोत. गुरुग्रहाचं राशी परिवर्तन म्हटलं की प्रत्येक जातकाला या विषयाचं कुतूहल असतं की आमच्या राशीवरती गुरु महाराजांचा नेमका काय परिणाम होणार आहे, याचे परिणाम शुभ आहेत की अशुभ आहेत. मित्रांनो, एक महत्त्वाची सूचना, जर आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. आपल्या काही समस्या असेल तर स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती संपर्क करून आमच्या ज्योतिष एक्सपर्टद्वारे आपण या प्रश्नाचं उत्तर मिळवू शकतात आणि आपल्या समस्या यातनं सोडवू शकतात. मित्रांनो, गुरुग्रह म्हटला की सगळ्यात मोठा ग्रह. या ग्रहाला बारा ते तेरा महिने लागतात एका राशीतनं दुसऱ्या राशीमध्ये परावर्तित होण्यासाठी. आणि देवांचं गुरु असं त्यांचं नामभिधान असल्यामुळे सर्व चराचरावर त्यांचा विशेष परिणाम आपल्याला पाहायला मिळतो. चैत्र कृष्ण पक्ष अष्टमी बुधवार म्हणजेच एक मे दोन हजार चोवीस या दिवशी दुपारी बारा वाजून छप्पन्न मिनिटांनी गुरु महाराज वृषभ राशीमध्ये येत आहे. देवानांच ऋषीणांच गुरुंकांचन सन्निभम बुद्धिभूतम त्रिलोकेशम तन्नमामी बृहस्पतीम या मंत्रानं गुरु महाराजांना आळवलं जातं. कन्या राशीला गुरु महाराज हे नवव्या स्थानातनं भ्रमण करतील, म्हणजेच नववा गुरु यांना असेल तो रौप्य पादानं आहे आणि अत्यंत शुभ असा हा गुरु यांच्यासाठी आहे. वास्तविक नैसर्गिकरित्या गुरु महाराजांना नवम स्थान हे मानवत असतं, कारण की ते गुरुग्रहाचं नैसर्गिक स्थान आहे, हे धर्माचं स्थान आहे. म्हणजेच गुरु महाराज भाग्यात येणं म्हणजे स्वधर्माचं पालन करणं, स्वतःच्या जबाबदारीची त्यांना आठवण असणं, या गोष्टी ते प्रामुख्यानं प्राकर्षानं विशेष लक्षात घेतल्या पाहिजे. गुरु महाराजांना तीन दृष्टी आहेत, पंचमदृष्टी, सप्तमदृष्टी आणि नवमदृष्टी. म्हणजेच कन्या राशीच्या जातकांसाठी प्रथम स्थानावरती, तृतीय स्थानावरती आणि पंचम स्थानावरती ते आपली दृष्टी टाकतात आणि या स्थानांना ते ॲक्टिवेट करतात.
आता गुरु महाराज भाग्यात आल्यामुळे कुठल्याही विषयाला किंवा कुठल्याही व्यापाराला, कुठल्याही बिझनेसला बंधन ते ठेवत नाही. तुम्ही म्हणाला गुरु हे असं कसं? याचं कारण असं आहे की गुरु महाराज हे अनेक विषयांना खऱ्या अर्थानं त्यांच्या आयुष्यामध्ये ते सुरुवात देतात, ती भाग्यातनं देतात. म्हणजे तर्कशास्त्र असेल, न्यायमीमांसा असेल, ज्योतिष असेल, आयुर्वेद असेल, नीतिशास्त्र असेल, मानसशास्त्र असेल, याचबरोबर राजकारण असेल, तत्वज्ञान असेल, ग्रंथांचं लेखन असेल, याचबरोबर अनेक ग्रंथांचं प्रकाशन असेल, याचबरोबर एखाद्या कादंबरीचं लेखन असेल, धर्माची ओळख वाढवणं असेल, एखाद्या व्यापार धंद्याची आपल्याला सुरुवात करायची असेल, मग तो छोटा व्यवसाय असेल किंवा मोठा व्यवसाय असेल, या सगळ्या विषयांवरती गुरुग्रहाची या स्थानातनं मोठी पकड आपल्याला पाहायला मिळते. विशेष करून गुरु महाराजांची प्रथम म्हणजेच कोणती पाचवी दृष्टी ही प्रथम स्थानावरती जाते. त्यामुळे स्वभावामध्ये अनेक प्रकारचे विचार तयार होतात, नवीन गोष्ट जन्म घेते आणि नवीन कार्याची सुरुवात या पत्रिकेमध्ये होताना दिसते कन्या राशीच्या लोकांची. दुसरी दृष्टी म्हणजे सप्तम दृष्टी ही तृतीय स्थानावरती जाते. त्यामुळे खेळाडू असतील, त्याचबरोबर बौद्धिक आपण काही कार्य करत असू, मग खेळाडूंमध्ये क्रिकेटपासनं, व्हॉलीबॉलपासनं, टेबल टेनिसपासनं, कबड्डी असेल, त्याचबरोबर खो खो असेल, कुस्ती असेल, याचबरोबर अनेक प्रकारच्या आपण जर काही विषयांमध्ये खेळांमध्ये प्रावीण्य मिळवू किंवा त्याच्यामध्ये आपण कार्य करत असाल तर त्यामध्ये तुम्ही करा. तुम्हाला एक राज्यस्तरीय देशाच्या स्थानावरती तुम्हाला खेळण्याची संधी मिळेल आणि आपला उत्कर्ष वाढेल. भाग्यस्थानामध्ये गुरुग्रह असल्या कारणानं परदेशात जाण्याची संधी तयार होते कन्या राशीच्या लोकांना. परदेशामध्ये जाऊन मोठा भाग्योदय, मग तो शिक्षणासाठी असू शकतो, कार्यभागासाठी असू शकतो. याचबरोबर आपल्या आतनं देवाचे धार्मिक जप, जाप्य, भजन, कीर्तन, पूजन अनेक गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये मार्गी लागण्याचा योग गुरु महाराजांच्या कृपेमुळे कन्या राशीच्या लोकांसाठी आलेला आहे. याचबरोबर गुरु महाराजांची तिसरी दृष्टी म्हणजे नवम दृष्टी ही पंचमामध्ये जाते आहे. वास्तविक हे भाग्यस्थिताचं लक्षण आहे. आपल्या इष्टदेवतेच्या कृपेला ते खऱ्या अर्थाने ॲक्टिव्हेट करत आहे, साधना परिपूर्ण होते आहे. इंजिनिअरिंग क्षेत्र असेल, मेडिकल क्षेत्र असेल, वकिली क्षेत्र असेल, व्यापार असेल, छोटे मोठे व्यापार असेल, याचबरोबर मोठा उद्योग धंदा जर काही सुरू करायचा असेल तर कन्या राशीच्या लोकांनी एक मे नंतर करावा. त्यांच्या जीवनामध्ये कुठल्याही प्रकारची अडचण येऊ शकणार नाही. ही गोष्ट एवढीच महत्त्वाची आहे.
रौप्य पादानं गुरु महाराज आलेले आहेत, शुभत्व घेऊन आलेले आहेत, औदार्याचं प्रतीक आहे. ते पात्र कुपात्र बघणार नाही, सर्वांना मोठ्या शक्तीनं ते दान देतील. फक्त आपलं पात्र आपण शुद्ध ठेवलं पाहिजे, नीतिमत्ता आपण आपली चांगली ठेवली पाहिजे. संततीच्या दृष्टीनं म्हणाल तर संततीसाठी कन्या राशीचे जातक जर असतील तर हा कालखंड अतिशय उत्तम आहे. अनेक डॉक्टर्स केले, अनेक ठिकाणी मी जाऊन आले, दैविक उपाय केले, आध्यात्मिक उपाय केले, मला समाधान मिळालं नाही किंवा मार्ग मिळाला नाही, कारण की आपल्या ग्रहांची स्थिती ही योग्य नव्हती. गुरु महाराज ज्यावेळेला राशी परिवर्तन करतात आणि ज्या स्थानांवर दृष्टी टाकतात त्या स्थानांना ते खऱ्या अर्थानं शक्तिवान बनवतात. याचबरोबर या कालावधीमध्ये जर आपण शिव उपासना केली, महादेवांची आपण जर सेवा केली तर नक्कीच आपल्याला या संपूर्ण वर्षामध्ये गुरु महाराजांची कृपा करून घेता येणार आहे. तसंच मित्रांनो, एक मे दोन हजार चोवीस या दिवशी ज्यावेळेला गुरुग्रहाचं राशी परिवर्तन होईल या कालावधीमध्ये हरभऱ्याची डाळ असेल, साखर असेल, कांस्य असेल आणि आपली जर देण्यासारखी किंवा आपली जर यथाशक्ती कार्य करण्याची जर काही योग्यता असेल तर थोडंसं सुवर्णदान, पुष्कराज या रत्नाचं दान जर आपण केलं तर नक्की आपल्याला चांगली फलप्राप्ती होईल. या दिवशी ओम बृहस्पतये नमः या मंत्राचा एकोणावीस हजार जर आपण जप करून घेतला तर मित्रांनो संपूर्ण वर्ष आपल्यासाठी अतिशय सुखाचं, समाधानाचं आणि अडचणींनी विरहित असं जाईल. तसंच या दिवशी तीर्थस्नान असेल, गोरगरिबांना अन्नदान असेल, भोजन, जलाची पानपोईची काही व्यवस्था असेल, दत्तगुरूंना पिवळ्या रंगाचं फूल असेल, गरिबांना पिवळ्या रंगाचे वस्त्र दान करणं असेल, ह्या सगळ्या गोष्टी आपण या दिवशी जर आपली करण्याची जर कार्यक्षमता असेल तर आपण हे करा. तसंच या दिवशी माध्यान्हाच्या समयाला पिंपळाच्या वृक्षाचं वृक्षारोपण एखाद्या देवालयाच्या ठिकाणी करा. गुरु महाराज संपूर्ण वर्षभर आपल्यावरती कृपा करतील. लवकर भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.